हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर पितृपक्षामध्ये तुमचे पूर्वज तुमच्यावर नाराज आहेत की नाही? आपल्या घरात पितृदोषाचे लक्षण असेल तर पितृपक्षामध्ये एक बेलपत्र भगवान शिवांना अर्पण करावे आणि एका वाटीमध्ये थोडेसे गाईचे दूध घेऊन जावे आणि शिवलिंगावर जे बेलपत्र समर्पित केले आहेत त्याच्या मागचे दोन पानं आहेत त्यावर ते दूध थोडेसे समर्पित करायचे आहेत आणि एक लोटा जल त्या बेलपत्राचे तिसरे पान आहे त्यावर समर्पित करायचे आहेत. आपल्याला स्वतः अनुभव येईल. सतराव्या आणि अठराव्या दिवशी आपल्या घरामध्ये असे वाटत आहेत की सगळीकडे शांती आहेत, कोणीही कोणासोबत चिडून बोलत नाही, लक्ष्मी वृद्धी आपल्या आपणच होण्याला प्रारंभ झाली आहे. देवाधिदेव महादेवांचे बेल आणि दुधाचे वर्णन साधारण नाही आहेत. आपण ब्राह्मणाला भोजन देऊ शकत नसेल, गाईला रोटी देऊ शकत नसेल, कुत्र्याला भोजन देऊ शकत नसेल, कावळ्याला भोजन देऊ शकत नसेल, गया ब्रह्मकपाली किंवा कुठेही पिंडदान करू शकत नसेल, तिलांजली अर्पण करू शकत नसेल तर एक काम जरूर करावे. जलपात्रामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावे आणि ते गंगाजल भगवान शंकरांना रोज पितृपक्षात समर्पित करावे. पितृदोष समाप्त होते. जर जास्त काम जर जास्त घरामध्ये पितृदोष असेल असं वाटत असेल, पितृदोष खूप जास्त आहेत, एक रुपया कमवत आहेत आणि सव्वा रुपये खर्च होत आहेत, हातामध्ये पैसे टिकत नसेल, दुकान चार दिवस चांगले चालत असेल आणि नंतर व्यापार डाऊन होत असेल, कर्ज वाढत असेल, पितृदोषाचे लक्षण आहे, तर यामध्ये आपल्या घरामध्ये जोही रुद्राक्ष असेल एका पाण्याच्या पात्रामध्ये तो रुद्राक्ष टाकावा आणि त्यामध्ये एक तांदूळाचा दाणा टाकावा. जिथे आपल्या पिण्याच्या पाण्याचे स्थान असते, माठ असतो, हंडा असतो, तो कल तो कलश ठेवायचा आहे, झाकून ठेवायचा आहे आणि सकाळी ठेवायचा आहे आणि सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये भगवान शंकरांच्या नावाने स्मरण करून ओम नमः शिवाय बोलून किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून किंवा महामृत्युंजय मंत्र बोलून मंत्राचे स्मरण करून किंवा गायत्री मंत्राचे स्मरण करून जो मंत्र आपल्याला येत असेल त्या मंत्राचे स्मरण करून एक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि त्यात लांब वात असावी, त्या दिव्याचे तोंड दक्षिणेकडे असावे आणि देवाला प्रार्थना करावी. जो कलश आपण ठेवलेला आहे त्यावर प्लेट ठेवलेली आहे त्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्या पूर्वजांचे पितरांचे स्मरण करावे की माझे धन कोणी घेऊन गेले किंवा माझा व्यापार असा चालत आहे किंवा घरात मुलांचे लग्न होत नाही, घरात अशांती आहे, तकलीफ आहे, सग सगळ्यांचे स्मरण करून ठेवावे. सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर परत एक तुपाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावायचा आहे. सकाळी दहा वाजेपासून ते बारा वाजेच्या मध्ये ते जल भगवान शिवांना समर्पित करून यावे आणि तो रुद्राक्ष वापस घेऊन यावे. रुद्राक्ष आपल्या घरात ठेवून द्यावे. वर्षभर तो रुद्राक्ष आपल्याला कधी आजारी पडू देणार नाही, कोणत्याही जागी तुम्ही फसणार नाही. तो रुद्राक्ष तुम्हाला उन्नतीच्या दिशेने घेऊन जाईल. कोणताही रुद्राक्ष असेल तरीही चालेल.
आपल्याला कधी कधी असं वाटत असेल आपल्याला पितरांचा शाप लागलेला आहे किंवा आपल्या इथे लोक अधोगतीमध्ये जातात, तर श्राद्ध पक्ष चालू आहेत, प्रयत्न करावे की एका वाटीमध्ये तांदूळ घ्यावे आणि त्या तांदळाच्या वाटीमध्ये बेलपत्र, थोडीशी दुर्वा, ती दुर्वा बांधून ठेवावी आणि पाण्याच्या माठाजवळ ती वाटी दोन ते तीन दिवस असे असेल किंवा सोळा दिवस ठेवले तर जास्त चांगले असते, पण आपल्याला जसे वाटत असेल तसे दोन तीन दिवस तसे ठेवावे. तुपाचा दिवा लावावे. तीन दिवसानंतर ती दुर्वा आणि बेलपत्र भगवान शिवांना समर्पित करावे. ते तांदूळ पूर्ण घरात फिरवून पक्ष्यांना किंवा नदीमध्ये किंवा एखाद्या प्राण्याला देऊन द्यावे, तर पितृदोष निवारण्याचा सुंदर उपाय आहे. आपले एखादे काम अडकून पडलेले असेल तर प्रयत्न करावे की जलपात्रामध्ये थोडेसे गंगाजल टाकावे. श्राद्ध पक्ष चालू आहे तर श्राद्ध पक्षामध्ये एका पात्रामध्ये जल घेऊन त्यामध्ये थोडेसे मध टाकावे आणि गंगाजल टाकावे आणि भगवान शंकरांना कुंदकेश्वर महादेवाच्या नावाने असे म्हटले जाते की खूप अडचणीमध्ये व्यक्ती जातो, काही ना काही समस्यामध्ये तो व्यक्ती फसलेला असतो, महादेवाचे स्मरून ते जल शिवलिंगावर समर्पित करावे. ज्या मुला मुला मुलींचा जॉब लागत नसेल, पहिले जॉब करत असेल आणि आता सुटला असेल आणि आता लागत नसेल, खूप प्रयत्न केले असेल, काळी तीळ वाटून जलपात्रामध्ये टाकावी. आपल्या घरामध्ये माठापाशी एका पात्रामध्ये ठेवावे. बेलपत्राचे झाड किंवा वडाचे झाड किंवा पिंपळाचे झाड ह्या झाडांखाली एक रात्रभर ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी आपली कामना करून त्यांना ज्यांना जॉब लागत नाही त्या व्यक्तीने आपल्या हाताने घेऊन तीन वृक्षांना ते पितृतुल्य आहेत. पहिले बेलपत्राचे, दुसरे पिंपळाचे आणि तिसरे वडाचे हे पितृतुल्य आहेत. यापैकी कोणत्याही वृक्षाखाली त्या काळ्या तिळाचे जल समर्पित करावे. भोलेनाथांना ठरवले तर तीन महिन्यामध्ये कुठे ना कुठे योग बनून येतील. श्राद्ध पक्षामध्ये पिंपळाच्या झाडाखाली मात्र काळ्या तिळाचे पाणी समर्पित केल्याने पितृदोषाचे निवारण होते. एखाद्या मुलांचा किंवा मुलींचा विवाह होत नसेल तर एका लोट्यामध्ये काळे तीळ टाकून ते जल पिंपळाच्या झाडाला समर्पित करावे. पितरांची शांती होते, घरामध्ये मंगल कार्य होते, पितृदोषाचे निवारण होते. अमावस्येच्या दिवशी पितृपक्ष समाप्त होईल. त्या दिवशी प्रदोष काळामध्ये सायंकाळच्या वेळेस कोणत्याही नदी, तलाव, विहीर आपल्या घराजवळ जेही असेल तिथे एक तुपाचा दिवा लावा. दिव्याचे तोंड दक्षिणेकडे करून प्रज्वलित करून अवश्य यावे. सर्व पितृदोष समाप्त होतील. अमावस्येच्या दिवशी कोणत्याही जलाशयापाशी, नदी, तलाव, बावडी जोही आपल्या शहरापाशी असेल तिथे जाऊन एक दिवा प्रज्वलित करावा. नदी, तलाव नसेल तर पिंपळाच्या वृक्षाखाली, बेलाच्या वृक्षाखाली किंवा वडाच्या वृक्षाखाली एक तुपाचा दिवा लावून यावे. प्रदोष काळामध्ये आपण अमावस्येच्या दिवशी एक दिवस जरूर प्रज्वलित करून यावे, कारण सोळा दिवसापर्यंत पित्र मृत्यू लोकांमध्ये आल्यानंतर भोजन ग्रहण करतात. अमावास्येच्या दिवशी पित्र सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये भगवान शंकरांच्या नावांचे स्मरण करून नदी, तलाव, विहीर पाणी पिण्या पिण्यासाठी जातात, जिथे जलाचे आचमन करून पित्र आपल्या लोकांमध्ये जातात प्रदोष काळाच्या वेळेस. त्यामुळे प्रदोष काळामध्ये जलाशयापाशी दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावला जातो. पितृ पित्र आशीर्वाद देऊन जातात. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपाय. पितृदोषाचे लक्षणे तर वंश पुढे नेण्यात येणारे अडथळे. अनेक वेळा लोक खूप प्रयत्न करूनही कुटुंब पुढे नेण्यात यशस्वी होत नाही. मुलांचा अभाव, मुलांशी संबंधित समस्या किंवा कुटुंबातील पिढी तुटणे हे पितृदोषाचे लक्षण असू शकते. नंबर दोन, घरात पिंपळाचे झाड वाढणे. जर घराच्या अंगणात, छतावर किंवा तुटलेल्या भांड्यात अचानक पिंपळाचे झाड वाढले तर ते शुभ मानले जात नाही. ते नकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे आणि पूर्वजांची नाराजी दर्शवते. नंबर तीन, घरात अपघात वाढू लागतात. कधी कधी किरकोळ घटना घडत राहतात, परंतु जर एकामागून एक अपघात होत राहिले तर हे देखील पितृदोषाचे लक्षण असू शकते. नंबर चार, व्यवसाय आणि नोकरीत अडथळे. कठोर परिश्रम करूनही कामात सतत अडथळे येत असतात, प्रगती थांबते किंवा प्रगती होत नाही तर याचा अर्थ पूर्वज रागावलेले असतात असा होऊ शकतो. नंबर सात, शुभ कार्यात अडथळे. घरात कोणत्याही शुभ किंवा शुभ कार्यादरम्यान वारंवार समस्या येणे हे देखील पितृदोषाचे लक्षण मानले जाते. नंबर सहा, तर्पण आणि पिंडदान. पितृपक्षात पूर्वजांसाठी तर्पण आणि पिंडदान करा. यामुळे पूर्वजांची नाराजी कमी होते आणि जीवनात शांती येते. नंबर सात, अन्न आणि पाणी अर्पण करा. पूर्वजांच्या नावाने अन्न आणि पाणी वे वेगळे ठेवा आणि ते त्यांना समर्पित करा. ह्यामुळे त्यांचा राग शांत होण्यास मदत होते. पूर्वजांच्या चित्रांचा आदर करणे. दररोज पूर्वजांचे चित्र स्वच्छ करा आणि त्यावर फुले फुले अर्पण करा. ह्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. दिवा लावा. पितृपक्षात दक्षिण दिशेला पूर्वजांच्या नावाने दिवा लावा. हे शुभ मानले जाते आणि पूर्वजांना संतुष्ट करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.